डोंगरगाव चौफुलीवर तब्बल एक तास वाहतूक विस्कळीत. अवजड वाहनांच्या नियमभंगामुळे प्रवाशांची तारांबळ, रुग्णवाहिकाही अडकली. शहादा शहरातील डोंगरगाव रोडवरील बिरसा मुंडा चौक, डोंगरगाव चौफुली येथे आज मंगळवारी सायंकाळच्या सुमारास तब्बल एक तास वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. लोणखेडा, डोंगरगाव, शहादा व दोंडाईचा या चारही दिशांनी ये जा करणाऱ्या अवजड वाहनांनी वाहतूक नियमांची सर्रास पायमल्ली केल्यामुळे ही स्थिती निर्माण झाली असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सायंकाळी गर्दीच्या वेळी अवजड वाहने कोणत्याही शिस्तीशिवाय व मनाला येईल त्या बाजूने चौकात प्रवेश करत होती. परिणामी सर्व दिशांनी येणारी वाहने एकाच ठिकाणी अडकून पडली. काही वेळातच वाहतुकीचा मोठा खोळंबा झाला आणि वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. या गोंधळात एक रुग्णवाहिका देखील अडकली होती, त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. आपत्कालीन सेवेला अडथळा येणे ही अत्यंत गंभीर बाब असल्याचे मत उपस्थित नागरिकांनी व्यक्त केले. घटनेची माहिती मिळताच शहादा वाहतूक शाखेचे धनंजय पवार व सचिन पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. मात्र परिस्थिती इतकी बिघडलेली होती की वाहतूक पूर्वपदावर आणण्यासाठी पोलिसांना देखील सुमारे अर्धा तास कसरत करावी लागली. अखेर वाहने एकामागोमाग एक सोडत वाहतूक हळूहळू सुरळीत करण्यात आली. दरम्यान स्थानिक नागरिकांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त करत बिरसा मुंडा चौक येथे कायमस्वरूपी वाहतूक पोलिसांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी केली आहे. हा चौक शहाद्यासाठी अतिशय महत्त्वाचा असून येथे वारंवार वाहतूक कोंडी होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. योग्य वेळी नियोजन न केल्यास भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वाहतूक प्रशासनाने या घटनेची दखल घेऊन अवजड वाहनांवर कठोर कारवाई करावी, तसेच चौकात वाहतूक नियंत्रणासाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.
नमस्कार, मी भूषण पानपाटील. मी आता डोंगरगाव चौफुली भावताच्या पेट्रोल पंपची जी मेन चौकडी की जिथून पूर्ण शहाद्यामध्ये जाण्यासाठी रस्ता आहे, तिथं झालेला मोठा ट्रॅफिक जाम, तिथून मी तुम्हाला क्लिअरली सांगू शकतो की किती ट्रॅफिक जाम आहे. इथं त्वरित त्वरित डिपार्टमेंटने एक चौकी नेमावी आणि कर्मचारी नेमावे. अर्धा अर्धा ते पाऊण तासापासून अँब्युलन्स थांबलेली आहे, शाळा सुटलेली आहे. या साईडला महावीर कॉलेज आहे, त्याचे पूर्ण पोरं आहेत, त्यांचे पूर्ण जे स्कूल बस आहेत त्या थांबलेल्या आहेत. या पूर्णपणे अर्धा ते पाऊण तासापासून मुलं सांगा किंवा अँब्युलन्स, पेशंट जे काही होते ते सर्व थांबलेले आहेत. आणि अँब्युलन्स जाण्यासाठी मेन रस्ता हाच आहे, कारण की सर्व दवाखाने, ऍक्सिडेंट हॉस्पिटल आहे, ते सर्व काही इथंच आहेत.
त्यालाही जागा नव्हती. त्यांनाही यायला जायला जागाच नाही. आम्ही इथले स्थानिक लोक आणि पोलीस प्रशासन आम्ही मिळून ही ट्रॅफिक क्लिअर केलेली आहे. 1 ते 1.5 तासापासून इथं ट्रॅफिक जाम होती. ती जाम एवढा विचित्र होता की कुठूनही कोणाला जायला रस्ता नव्हता. जेणेकरून जेव्हा ट्रॅफिक पोलीसवाले आपले कर्मचारी आले, त्यांनी ज्याप्रमाणे येऊन सर्व ट्रॅफिक क्लिअर केली, त्याच्यानंतरच क्लिअर झाली. तर आमची एवढीच इच्छा आहे की ही ट्रॅफिक परत परत होऊ नये यासाठी ना या चौकाला सुद्धा ट्रॅफिकचा जो काही डिपार्टमेंट असेल, त्यांनी इथं एक चौकी किंवा एक डिपार्टमेंटली एक व्यक्ती निवडून ठेवावा, जेणेकरून ही ट्रॅफिक जाम परत होणार नाही.